नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने शिक्षणाच्या अनेक नवीन संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या विद्याशाखांची स्थापनाही केली आहे. या विद्याशाखांमार्फत अनेक तांत्रिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम राबवले जातात. नुकतीच या विद्यापीठाने आरोग्य विज्ञान विद्याशाखेची स्थापना केली आहे, अर्थात School of Health Sciences. Doctor Shyam Ashtekar हे या विद्याशाखेचे डायरेक्टर म्हणून काम पाहत आहेत. डॉक्टर श्याम आष्टेकर हे नाशिकचे एक प्रख्यात डॉक्टर असून सामाजिक आरोग्यशास्त्र हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आज आपण त्यांच्याकडून या विद्याशाखेचे नेमके स्वरूप काय आहे हे समजावून घेणार आहोत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, मला असं सांगा की आरोग्य विज्ञान विद्याशाखेची स्थापना नेमकी कधी झाली आणि कशासाठी झाली?
आमची आरोग्य विद्याशाखा ही अगदी नवीन आहे, म्हणजे सहा महिन्याचं रांगतं मूल असं समजा. याचा मुख्य उद्देश आहे तो महाराष्ट्रात जिथेपर्यंत आरोग्य सेवा पोचलेल्या नाही आहेत आणि ज्या क्षेत्रांमध्ये अजून त्रुटी आहेत आरोग्य सेवांमध्ये त्या ठिकाणी नवीन संधी उपलब्ध करणं आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून त्याकडे पाहणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे.
बर. हम्म.
थोडक्यात जर सांगायचं झालं तर सर्वांसाठी आरोग्य हे जे आपलं ध्येय होतं दोन हजार साली आपल्याला ते पूर्ण करायचं होतं, तर त्यासाठी जे जे काही कार्यक्रम आवश्यक होते किंवा आहेत अजून त्यासाठी सतत प्रयत्न करत राहणं आणि महाराष्ट्रातल्या न पोचलेल्या गावांपर्यंत, पाड्यापर्यंत सेवा पोचवणं आणि त्यासाठी शैक्षणिक आधार पुरवणं हे आमचं काम आहे.
हम्म. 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 बर. हम्म. डॉक्टर, मला असं सांगा की या विद्याशाखेतील अभ्यासक्रमांचा किंवा शिक्षणाचा महाराष्ट्राला कसा उपयोग होणार आहे?
महाराष्ट्र हे तसं फार प्रगत राज्य आहे. एका दृष्टीने आरोग्यविषयक आकडेवारी महाराष्ट्राची ही भारताच्या मधोमध साधारणपणे पडते.
बर.
पण जर तुम्ही शहर आणि खेडी असं जर तुम्ही विभागणी केली आणि त्यातलं स्टॅटिस्टिक्स जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली वैद्यकीय परिस्थिती, आरोग्यविषयक परिस्थिती ही कधी कधी राजस्थान, बिहारसारखी दिसून येते असंही चित्र दिसून आलेलं आहे.
हम्म. बर. बापरे.
त्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागासाठी विशेष विशेष करून काहीतरी खास प्रयत्न करायला लागणार आहेत आणि यात शिक शैक्षणिक काही संकल्पनांचा वापर करायला लागेल किंवा काही नवे अभ्यासक्रम करायला लागतील किंवा लोकशिक्षणासाठी काही छोटे अभ्यास छोटे कार्यक्रम करायला लागतील.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
तशा अनेक अंगांनी अनेक प्रकारचे लवचिक कार्यक्रम जर केले तर ह्या त्रुटी आणि ह्या या प्रकारची पोकळी ही सगळी भरून येऊ शकते.
हम्म. हम्म.
यासाठी विद्याशाखा ही काम करणार आहे.
बर.
प्रचलित वैद्यकीय शिक्षणाची जी व्यवस्था आहे ती फक्त शहरापर्यंत पोहोचू शकते, जास्तीत जास्त काही रुरल हॉस्पिटल्सपर्यंत पोहोचू शकते, पण दीर्घकालीन आणि खोलवर त्याचा परिणाम जाणवत नाहीये आणि तो जाणवण्यासाठी प्राथमिक आरोग्य सेवा हा एक नवीन हे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात आपल्या विद्याशाखेला काम करायला लागणार आहे.
हम्म हम्म. बर. हम्म. हम्म हम्म. हम्म
थोडक्यात जर सांगायचं झालं तर सर्वांसाठी आरोग्य ही जी काही संकल्पना दोन हजार साली आपण पूर्ण करणार होतो ती पूर्ण करण्यासाठी ज्या पद्धतीच्या शैक्षणिक प्रयत्न करायला लागणार होते ते आता आपण या विद्याशाखेमार्फत आता सुरू करणार आहोत.
हम्म राबवणार होतो. ओके.
हे हे थोडक्यात या विद्याशाखेचं काम आहे.
वा, एक म्हणजे एका मोठ्या सामाजिक उपक्रमाकडे आपण वाटचाल करतो असं म्हणायला हरकत नाही की यामार्फत एक वेगळी सामाजिक जाणीव, सामाजिक जाणीवेचं भान ठेवून आपण काम करत आहात हे दिसतं. पण
मला असं वाटतं की प्राथमिक आरोग्य सेवा ही देशाच्या आरोग्य व्यवस्थेतली एक पूर्वअट आहे.
बरोबर,
ती पूर्ण झाल्याशिवाय सगळ्या सर्वांसाठी आरोग्य मिळणार नाही.
करेक्ट.
त्यामुळे हे जे आधी व्हायला हवं होतं ते चीननी फार पूर्वी केलं, ते आता आपण विद्याशाखेच्या निमित्ताने नव्याने करायला घेतलेलं आहे असं मला म्हणता येईल.
हां, हम्म, बर. म्हणजे असं आता तुमच्या भाषेत म्हणता येईल की देर आहे दुरुस्त आहे, पण <laughs> आपण आता या अभ्यासक्रमाकडे वळलात वळतोय ही फार एक चांगली गोष्ट आहे.
हा, दुरुस्त आहे.
पण मला याच्यातनं असं विचारायचं होतं की तुम्ही आता शहरी भागाचा उल्लेख केला की मेनली शहरी भागांकडे ही शिक्षण प्रणाली जास्त वळते, पण मग ग्रामीण भागातील लोकांसाठी या विद्याशाखेचा उपयोग कसा होणार आहे आणि त्यांच्यासाठी म्हणून काही विशेष अभ्यासक्रम तुम्ही राबवणार आहात का?
हम्म. हो, पहिल्यांदा हे मला सांगितलं पाहिजे की ही जी विद्याशाखा आहे ती शहरी आणि ग्रामीण या दोन्ही विभागासाठी काम करणार आहे.
बर.
कदाचित अभ्यासक्रम वेगवेगळे असतील पण दोन्ही भागातली जनता हे त्याचं एक उद्दिष्ट असेल.
हम्म.
पहिलं अर्थातच आमचं कमिटमेंट ही ग्रामीण भागासाठी आहे.
बर.
तर यामध्ये अनेक प्रकारचे अभ्यासक्रम आम्ही योजणार आहोत, पण आत्ता ताबडतोबीने आम्ही दोन अभ्यासक्रम चालू करू इच्छितो.
हम्म.
एक आहे दाईंसाठी प्रशिक्षण, त्याच्याबद्दल आपण विस्ताराने नंतर बोलायला लागेल.
म्हणजे सुईण सुईण वगैरे या.
सुईण ही हा खेडोपाडी बाळंतपण करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना सुईण किंवा दाई म्हणतात, त्यांच्यासाठी एक वेगळा अभ्यासक्रम तयार करण्याचा आमचा एक मानस आहे.
बर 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 बर. अच्छा.
दुसरं, खेडोपाडी डॉक्टर्स नाही आहेत. म्हणजे अशी परिस्थिती आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही एक सर्व्हे केला होता दोन वर्षापूर्वी, त्यामध्ये सुमारे चौऱ्याऐंशी टक्के गावांमध्ये कुठल्या प्रकारचा डॉक्टर नाहीये अशी माहिती आमच्या सर्व्हेमध्ये आढळली.
हम्म हम्म. हो.
तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अशा अनेक गावं आहेत की ज्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत आणि स्थायी स्वरूपाची वैद्यकीय सेवा त्यांना उपलब्ध होण्यासाठी काही ना काहीतरी नवे अभ्यासक्रम आपल्याला द्यायला लागतील.
बर. बरोबर.
जे पूर्वी आरोग्यरक्षक म्हणून जे कार्यक्रम केले जायचे पण ते बंद पडल्यानंतर तर तशा प्रकारचे अभ्यासक्रम जे आहेत ते आपल्याला जास्ती उपयोगी पडू शकतील.
हम्म हम्म हम्म
तर हे विशिष्ट प्रकारचे प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे आरोग्यरक्षक, दाई प्रशिक्षण, तसेच काही हर्बॅलिस्ट सारखे कोर्सेस म्हणजे उदाहरणार्थ वनौषधी बाळगणाऱ्यांची माहिती,
हम्म हम्म. म्हणजे थोडंसं आयुर्वेदाकडे जाणार आहे.
आयुर्वेदाकडे जाणाऱ्या हा किंवा नॉन ड्रग मेथड, उदाहरणार्थ औषधाशिवाय बरं करण्याचे जे काही उपचार पद्धती आहेत, ॲक्युप्रेशर वगैरे, अशा पद्धती जास्ती उपयोगी पडू शकतील.
अच्छा अच्छा. उपचार पद्धती. हां हां.
अर्थातच ग्रामीण भागात देखील डॉक्टरांचा डॉक्टरांची गरज असते, ती गरज काही येणी भागणार नाही, पण बऱ्याच अंशी साठ सत्तर टक्के प्रश्न हे या पद्धतीच्या शिक्षणक्रमांमधून सुटू शकतील अशी माझी खात्री आहे आणि अनेकांची ह्याच्याबद्दल खात्री आहे.
बरोबर. बर. हां
त्यामुळे हे आपण याच्यामधून करायला घेतलं. तर महाराष्ट्रात जे काही चाळीस पन्नास हजार खेडी आहेत, वाड्या वस्त्या, त्या त्यांचा सगळा नकाशा समोर धरून आम्ही काही कार्यक्रम आखतोय.
हां. बर. हम्म.
त्याच्यामध्ये दाई प्रशिक्षण हा एक मोठा व्यापक प्रश्न किंवा कार्यक्रम घेता येईल.
क्या बात है.
आणि विशेषतः ग्रा ट्रायबल एरियामध्ये किंवा आदिवासी विभागामध्ये पाडा हेल्थ वर्कर नावाची एक व्यवस्था आधीच काम करते, तर त्या व्यवस्थेमध्ये देखील प्रशिक्षणाचं काही तत्व आणता येईल का?
हां, आदिवासी एरिया. बर. पाडा हेल्थ वर्कर.
पाडा हेल्थ वर्कर किंवा पाडा आरोग्य स्वयंसेवक.
बरं, मग पाडा म्हणजे साधारण तो
पाडा म्हणजे हॅमलेट त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. साधारणपणे वीस, दहा, चाळीस, पन्नास एवढी घरं असतात आणि तिथे ग्रामपंचायत नसते.
त्या तेवढ्या उंबरांचं गाव.
हा, तिथे ग्रामपंचायत नसते, ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये कुठेतरी एक पाडा असतो.
बर. अच्छा.
अशा ठिकाणी पाडा आरोग्य स्वयंसेवक शासनाने नेमलेले आहेत.
बरं बरं.
अशा लोकांचं प्रशिक्षण करणं आणि त्यासाठी त्यांना प्राथमिक आरोग्य सेवा अशा पद्धतीचा अभ्यासक्रम तयार देणं असं एक आमचं उद्दिष्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि हाच अभ्यासक्रम हा इतर खेड्यांमध्ये देखील वापरायला वापरता येऊ शकेल.
पण मग ह्या पाड्यांचा तुम्ही आता उल्लेख केला, तसं पाडा स्वयंसेवी संघ जो असतो तिथे किती स्वयंसेवक असतात किंवा किती डॉक्टर काम करू शकतात? एकच असतो का अशी टीम असते तुमची? म्हणजे कसं असतं ते स्वरूप, कसं असतं त्याचं?
नाही, पाडा हा साठ पन्नास साठ घरांचा एक पाडा असतो.
बरोबर.
महाराष्ट्रात असे साधारणपणे नऊ हजार पाडे आहेत आणि त्या ठिकाणी कमी अधिक फरकांनी सात आठ हजार ते दहा एक हजार पर्यंत पाडा आरोग्य स्वयंसेवक काम करतायत.
बर
आणि काही वर्षी त्यांची संख्या कमी असते, काही जास्ती असते, दरवर्षी ते बदलले जातात.
बर.
पण त्यांच्यासाठी एक अभ्यासक्रम आपण तयार करू शकतो.
पण पर पाडा इतके डॉक्टर्स असं काही स्पेसिफिक नसतं?
नाही, पाड्यावर डॉक्टर नसतोच.
अच्छा अच्छा. पण मग तिथे जाऊन लोक काम करतात.
हो, तो पाड्यावर तो स्वतः राहतो.
अच्छा अच्छा. पण
पाडा आरोग्य स्वयंसेवक हा पाड्यावर राहणारा माणूस असतो, राहणारा माणूस असतो.
पाड्यात राहणारच माणूस. बरं बरं. अच्छा, मला असं सांगा की या व्यतिरिक्त इतर कोणते अभ्यासक्रम किंवा शिक्षणक्रम तुम्ही राबवणार आहात?
यावर्षी सुरुवातीला आम्ही सहा अभ्यासक्रम मनात धरलेले आहेत.
बर.
तुम्हाला दोन मी सांगितले, दाई प्रशिक्षण आणि आरोग्य स्वयंसेवक किंवा प्राथमिक आरोग्य सेवासाठी काम करणारा आरोग्यरक्षक.
हां. बर
याच्या व्यतिरिक्त हॉस्पिटल मॅनेजमेंट आणि बीएससी नर्सिंग असे दोन थोडे प्रगत अभ्यासक्रम जे ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम्स आहेत आणि इंदिरा गांधी विद्यापीठाने आधीच चालू केलेले आहेत, ते तसेच तसे आपण महाराष्ट्रात चालू करणार आहोत.
बर. अच्छा.
हे दोन अभ्यासक्रम आहेत.
बर बर.
याच्याशिवाय एक मोठा प्रश्न महाराष्ट्रात असा आहे किंवा देशातच आहे असं म्हणा की छोट्या खाजगी हॉस्पिटल्समध्ये अनेक का मुलं काम करतात आणि साधारणपणे सोळा ते अठरा किंवा वीस पंचवीस या वयात वयोगटातले तरुण काम करतात.
हम्म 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 हम्म.
स्त्रिया जास्त त्याच्यामध्ये जास्ती असतात आणि हे शुश्रूषेचं काम त्याच्यामध्ये करतात.
बर.
आता इथं यांना नर्सिंगचं त्यांना प्रशिक्षण नसतं, तर अशा मंडळींना काही ना काहीतरी अभ्यासक्रम देणं आणि ते त्याद्वारे रुग्णसेवा सुधारणं आणि यांचंही जीवनमान वेतनमान काहीतरी सुधारणं असं एक
बरोबर. हम्म. बरोबर.
जर्थी हेतू आम्ही घेऊन हे कामचा हे हॉस्पिटल असिस्टंट, रुग्णालय सहाय्यक असा एक अभ्यासक्रम आम्ही आखतोय.
बरोबर. हम्म हम्म. अच्छा. बर.
तो अद्याप त्याचा तपशील ठरायचा आहे, पण महाराष्ट्रात असे निदान चाळीस हजार ते एक लाख असिस्टंट असू शकतील इन्फॉर्मल सेक्टरमध्ये.
हम्म हम्म. क्या बात है, क्या बात है.
तर आमचा जो हेतू आहे तो हा स्केलचा, म्हणजे मोठ्या स्केलवर काम करण्याचा हेतू आहे.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त डॉक्टर बंग यांनी तयार केलेला बेअरफूट निओनॅटॉलॉजिस्ट, डॉक्टर अभय बंग यांनी तयार केलेला सर्च गडचिरोली इथे त्यांनी तयार केलेला नवजात बाळांची काळजी असा एक अभ्यासक्रम त्यांनी तयार केलेला आहे.
डॉक्टर अभय बंग. बर. हम्म हम्म. बर.
तर हा अभ्यासक्रम देखील त्यांनी सुचवला आहे, त्याचाही तपशील अजून ठरायचा आहे.
हम्म.
आणि हे असे काही अभ्यासक्रम आम्ही आता सध्या आमच्या विद्याशाखेला प्रस्तावित आहेत. त्याच्यानंतर आणखीन नवीन काही बरीच स्वप्न आमची आहेत, पण आता सध्या आम्ही जमिनीवर पाय ठेवून एक सहाच अभ्यासक्रम असे म्हणतोय आम्ही.
बर बर. म्हणजे तुमच्या या अभ्यासक्रमाविषयी ऐकून खूप बरं वाटलं की सुरुवातीलाच तुम्ही धडाडीने एवढे अभ्यासक्रम राबवतात आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत आहात. पण मला असं सांगा की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आरोग्य खातं आहे त्याचा यात कितपत सहभाग आहे किंवा त्यांची तुम्हाला काही मदत होते का किंवा काय कसं म्हणू?
गव्हर्नमेंट तसंच स्वयंसेवी संस्था आणि खाजगी व्यावसायिक असे तीन क्षेत्र वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत.
बर.
त्याच्यामधलं ग्रामीण भागात त्यातल्या त्यात मोठा भाग हा शासनाचा आहे आणि वैद्यकीय व्यावसायिक जास्ती करून खाजगी वैद्यकीय व्यावसायिक जास्ती करून शहरामध्ये आहेत.
हम्म. बर.
त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेमध्ये शासनाला विसरून चालणार नाही आणि शेवटी शासनाची सेवा ही गावोगाव पोहोचणार आहे.
बरोबर.
स्वयंसेवी संस्था मर्यादित आहे, त्यांचं एक विशिष्ट काम आहे, पण त्यांचं काम हे पाथ ब्रेकिंगचं आहे.
हम्म हम्म.
स्केलवर काम करण्याचं किंवा जागोजाग सेवा पोहोचवण्याचं काम ते अद्याप तरी करू शकत नाहीत. म्हणजे महाराष्ट्रात तरी तेवढ्या मोठ्या संस्थाच नाही आहेत.
बरं बरं.
त्यामुळे महाराष्ट्राच्या आरोग्य खात्याच्या बरोबर काही पावलं टाकायला पाहिजेत असं आम्ही पहिल्यापासूनच हे नियोजनात धरलेलं होतं. म्हणून आम्ही सुरुवातीला त्यांना असा प्रस्ताव पाठवला होता की दाई प्रशिक्षण आणि आरोग्य प्राथमिक आरोग्य सेवा असे दोन अभ्यासक्रम आपण चालवूया.
हम्म. हम्म.
त्यातला आरोग्य दाईचा प्रशिक्षणाचा एक अभ्यासक्रम ते आधीच चालवत आहेत, पण तो आणखी सुधारणा आणि आपल्या आता नवीन व्यवस्थेमध्ये तो जास्ती स्वस्त, सोपा आणि स्टँडर्डाइज करणं हे आमचा हा आमचा उद्देश आहे.
बर. ओके.
त्या दृष्टीने काही प्राथमिक चर्चा झालेली आहे, पण अजून पुढची पावलं पडायची त्या महाराष्ट्र शासनाने त्यासाठी सबग्रुप नेमलेला आहे.
हम्म. बर.
आपलं विद्यापीठ त्याच्यामध्ये एक मी त्याचा एक मेंबर आहे, तर ह्याच्या मीटिंग झाल्यानंतर कधी याचा तपशील ठरू शकेल की आता नेमकं दाई प्रशिक्षणासाठी नेमकं काय करायचं आहे.
बर. हम्म. बर. अच्छा.
पण जे छोटंसं जरी काम तुम्ही केलं आणि ते मोठ्या स्केलवर केलं तर त्याचा मोठा परिणाम दिसून येतो.
हम्म. नक्कीच.
एकच जरी अभ्यासक्रम आपण घेतला दाई प्रशिक्षणाचा आणि तो महाराष्ट्रभर जर राबवला तर त्याच्यामध्ये प्रचंड इम्पॅक्ट महाराष्ट्रात जाणवू शकेल.
बरोबर. हो हो हो.
म्हणजे खूप कोर्सेस करण्यापेक्षा एक दोनच कोर्सेस मोठ्या स्केलवर करणं.
नक्कीच नक्कीच. हा, म्हणजे तो एका विषयाशी जास्त स्पेसिफिक किंवा त्याच्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करून सर्वदूर तो चांगल्या तऱ्हेने राबवता येऊ शकेल आणि हळूहळू याच पद्धतीने इतर कोर्सेसकडे आपण वळू शकाल.
हो.
आता तुम्ही उल्लेख केला, जसं मी महाराष्ट्र शासनाच्या सहभागाबद्दल विचारलं होतं, तुम्ही काही स्वयंसेवी संस्थांचा उल्लेख केला, एनजीओज म्हणजे आपण ज्याला म्हणतो, तर त्यांचा सहभाग कितपत आहे, म्हणजे त्याविषयी तुम्ही काही सांगू शकाल का?
महाराष्ट्र हे त्या दृष्टीने फार सुदैवाचं राज्य असं म्हणूया आपण. महाराष्ट्रामध्ये अक्षरशः हजारो स्वयंसेवी संस्था आहेत आणि अनेक शेकडो कार्यकर्ते आरोग्य आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतायत.
बर. हम्म.
ते सगळे मिळून गावं जर किती असं म्हणाल तर वीस दोन हजार किंवा तीन हजार गावं असतील महाराष्ट्रातल्या एकूण चाळीस हजार गावांपैकी.
बरोबर.
पण त्यांनी जे काही मॉडेल्स तयार केलेली आहेत किंवा त्यांनी जे काही आयडियाज प्रस्तुत केलेले आहेत त्यांचा उपयोग लार्ज स्केलमध्ये होऊ शकतो.
हां हां. बर.
त्यामुळे ह्या दोन्हीची सांगड घालणं, एका बाजूला एनजीओच्या कल्पना आणि इंटरव्हेन्शन वापरणं आणि महा गव्हर्नमेंटचं स्केल वापरणं, असं आम्ही सांगड घालण्याचा प्रयत्न करतोय.
बर. हम्म.
त्यामुळे स्वयंसेवी संस्थांकडून आम्ही अनेक कल्पना ह्या घेतोय आणि काही काही कार्यक्रम स्वयंसेवी संस्थांनाच आम्ही सांगू की तुम्ही येऊन तयार करून द्या आणि अशा पद्धतीचे अभ्यासक्रम आपण महाराष्ट्रभर इतर ठिकाणी पसरवण्यासाठी मदत करू, असं आम्ही काही स्वयंसेवी संस्थांना लिहितोय. आता बेअरफूट न्यूनाटॉलॉजिस्ट असा जो कोर्स मी सांगितला मागाशी, तो याच प्रकारचा एक प्रयत्न आहे.
हो हो. बर.
दाई प्रशिक्षणासाठी देखील पुष्कळ स्वयंसेवी संस्थांनी चांगलं काम केलेलं आहे.
बर.
तर ते काम हे या सगळ्या व्यवस्थेतून पसरवणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि अर्थातच स्वयंसेवी संस्थांनी याच्यामध्ये मोठा सहभाग द्यावा असं मला असं वाटतं की ही एक संधी आहे.
सर तुम्हाला निश्चितच.
फार कमी कॉस्टमध्ये त्यांच्या कल्पना भारतभर किंवा महाराष्ट्रभर निदान पसरवण्यासाठी त्यांना चांगला प्लॅटफॉर्म आहे असं मी आवाहन याच निमित्ताने करतोय.
नक्कीच. म्हणजे हा उपक्रम एवढा मोठा आणि एवढा छान आहे की सगळ्यांनी त्यात सहभागी व्हावं आणि आपापल्या परीने मदत करावी, जेणेकरून हे कोर्सेस जास्त चांगल्या रीतीने फोफवले जातील आणि अल्टिमेटली त्याचा उपयोग लोकांनाही होणार आहे.
एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो की मागच्याच आठवड्यामध्ये माझ्याकडे एक वाघ नावाचे गृहस्थ आले होते. ऐंशी वर्षाचे गृहस्थ आहेत आणि हे नाशिकमध्ये एक सर्पतज्ञ आहेत आणि त्यांनी हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये काम केलेलं आहे.
बर. बर.
या गृहस्थांनी मला सांगितलं की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना साप ओळखता येत नाहीत, म्हणजे विषारी साप ओळखता येत नाहीत.
हम्म. हम्म हम्म हम्म.
तर माझ्या असं डोक्यात आलं आणि त्यांची अशी कल्पना होतीच की साप ओळखण्याचं प्रशिक्षण आपल्याला विद्यापीठातर्फे देता येईल.
क्या बात.
तर जे चार सहा जे काही विषारी साप आहेत ते दाखवणं, मग ते त्यांचे दात कसे असतात, तर हा देखील एक मोठा उपयोगाचा अभ्यासक्रम आहे, पण त्याला तासभरच लागेल.
हम्म. हम्म.
पण तो तासाभराचा जरी अभ्यासक्रम आपण दिला तर बऱ्याच लोकांची जीव वाचू शकतील अशी त्यात शक्यता आहे.
नक्कीच.
त्यामुळे अशा पद्धतीचे छोटे छोटे फ्लेक्झिबल म्हणजे लवचिकता ह्याचा आपला हा मूलधर्म आहे या विद्यापीठाचा, ती लवचिकता वापरून छोटे अभ्यासक्रम, छोटे कार्यक्रम हे आमच्या विद्याशाखेचं काम असणार.
हम्म हम्म. आणि थोडं ते इंटरेस्टिंग पण असणार आहे.
स्वयंसेवी संस्थांच्या संदर्भात म्हणून मी हा तुम्हाला मुद्दा सांगितला की कल्पना काय येऊ शकतात आणि त्या कल्पना विस्तार त्याचा कसा करता येईल.
बरोबर. हम्म. करेक्ट.
ह्या कल्पना कधी शासनाला सुचणार नाही, पण एखाद्या माणसाला सुचू शकतात.
हां हां. करेक्ट.
त्यामुळे त्याचा स्वयंसेवी संस्थांचा आणि व्यक्तींचा हा विशेष योगदान त्याच्यामध्ये असणार आहे.
आता अशी एक गोष्ट या विद्यापीठात एक मोठी छान घडते की इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन अर्थात इस्रो यांनी उपग्रहाद्वारे डायरेक्ट शिक्षणाची सोय करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून या विद्यापीठाचा उपयोग करून घ्यायचं ठरवलंय आणि त्यांचा पायलट प्रोजेक्ट ते या विद्यापीठासाठी, मुक्त विद्यापीठासाठी राबवत आहेत. तर ह्या शिक्षणाचा किंवा ह्या सुविधेचा उपयोग आपण आपल्या विद्याशाखेसाठी कसा करून घेऊ शकणार आहोत?
हो, मला तरी हे फार अद्भुत वाटतंय की व्हर्च्युअल लर्निंग नेटवर्क किंवा व्हर्च्युअल लर्निंग क्लास क्लासरूम, व्हर्च्युअल क्लासरूम असा आपण शब्द अनेक वेळा ऐकलेला आहे.
आभासी आभासी विद्यापीठ ही कन्सेप्ट आहे. हो.
व्हर्च्युअल क्लासरूमचं नेटवर्क महाराष्ट्रात एक तयार होत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे शंभर सेंटर्स आपली आता त्याद्वारे होत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे गंमत अशी आहे की एखाद्याला समजा दाई प्रशिक्षण करायचं असेल तर तुम्ही एका ठिकाणी तो शिक्षक बसेल आणि त्याच्या कल्पना, त्याची व्हिज्युअल्स, त्याचे डेमॉन्स्ट्रेशन्स किंवा काही व्हिडिओ फिल्म्स त्यांनी आणले असेल तर तो इथे बसून दाखवेल एका हबवर नाशिकच्या, आणि महाराष्ट्र शंभर ठिकाणी एकदम ते चित्र किंवा ती इंटरॅक्टिव्ह फॅसिलिटी ही उपलब्ध उपलब्ध होऊ शकेल होऊ शकेल.
हम्म. हम्म. बर. देऊ शकेल, बरोबर.
मग माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की मी नेहमी आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करणार, तर दाई प्रशिक्षण समजा आपल्याला करायचं झालं तर दोनशे शंभर ठिकाणी, आणखी त्याचे दोनशे तीनशे होणार आहेत, पण निदान सुरुवातीला शंभर ठिकाणी आपण वीस वीस दाईंना जर प्रशिक्षण द्यायचं ठरवलं आणि त्यांचा तीन दिवसाचा अभ्यासक्रम त्यांचा आखला की मंगळवार, बुधवार, गुरुवार आहे समजा, सकाळच्या वेळी ते येऊन तिथे बसतील आणि एखादी नर्स असेल तर त्या ठिकाणी ती त्यांना शिकवेल आणि एखादा शिक्षक त्या हबवर बसून, म्हणजे नाशिकच्या हबवर मुक्त विद्यापीठाच्या बसून त्यांना काही क्ला त्याचे एक किंवा दोन तास ते घेईल आणि आठवड्यातून दोन तीन तास असा त्यांचा अभ्यासक्रम एका आठवड्यात संपून जाईल.
हम्म हम्म. हम्म. हां. बर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका वेळेला दोन हजार, एका आठवड्यात दोन हजार असं वर्षभरात लाखभर लोकांचं ट्रेनिंग होऊ शकतं. एवढी जी ताकद आहे आणि याची कॉस्ट अत्यंत कमी आहे.
बर. हो.
दुसरं म्हणजे याच्यात फायदा असा आहे की स्टँडर्डायझेशन आहे की समजा नाळ बांधायचा प्रकार आहे, तो एक माणूस असा बांधतोय, दुसरी बाई असं वेगळ्याच पद्धतीने बांधते किंवा कोणी धोंड्याने काप कापते किंवा कोणी कात्रीने करते, ब्लेडनी करते, असा याच्यात प्रश्न प्रकार राहणार नाही.
हम्म. हम्म. हो हो हो. हो. तुम्ही एक स्टँडर्ड मेथड त्याच्यात दाखवणार आहात.
स्टँडर्ड मेथड आपण शिकवतो, स्टँडर्ड व्हिज्युअल्स तुम्हाला मिळतील, स्टँडर्ड प्रोटोकॉल्स मिळतील आणि सांगणारा प्रश्न प्रश्नाला उत्तर देणारा एकच माणूस असेल, त्यामुळे उत्तर देखील स्टँडर्ड असतील.
करेक्ट. करेक्ट. हम्म हम्म हम्म. हम्म.
तर
आणि तिथे इंटरॅक्शन पण होऊ शकणार आहे ना सर? म्हणजे त्या समजा दाई प्रशिक्षण घेणाऱ्या ज्या कोणी बायका असतील, ज्या प्रशिक्षण घेतात, त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारला त्यांना त्या क्षणी तिथे उत्तर मिळू शकणार आहे,
हा हा त्यांनी जर प्रश्न विचारला आणि ते उत्तर महाराष्ट्रभर सगळ्या शंभर बेसिसवर ऐकू येईल, त्यामुळे तो प्रश्न रिपीट होणार नाही.
ऐकू येणार आहे.
तर ही मोठी ताकदवान चीज आहे.
क्या बात. बरोबर, अगदी.
आणि मला असं वाटतं की विशेष म्हणजे दाई प्रशिक्षण किंवा हे महाराष्ट्रभर पसरलेल्या आरोग्य रक्षकांचं प्रशिक्षण म्हणजे जे स्केलवर आपल्याला करायचं आहे हजारो लाखो, तर त्यांचं प्रशिक्षण याच्याशिवाय कसं होऊ शकलं असतं?
हम्म हम्म.
आज मला याच्याबद्दल शंका वाटते की हे आहे म्हणून मग फार तर सोपं वाटतंय आणि याची कॉस्टही कमी होते, म्हणजे शिक्षक तुम्हाला फार लागत नाहीत.
हा. हम्म हम्म हम्म. आता मी एक तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न विचारतो की नाशिकला एक आरोग्य विज्ञान विद्यापीठ पण आहे, त्यांचं म्हणजे एक ती वेगळी युनिव्हर्सिटीच आहे आणि ते पण आरोग्य विज्ञान म्हणजे आरोग्याविषयीचे सगळे कोर्सेस राबवतात, त्यांना डॉक्टर्स निर्माण होतात आहे.
होय, युनिव्हर्सिटी आहे.
मग आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि तुमची ही विद्याशाखा याच्यात नक्की फरक काय, किंवा तुमच्या कामाचं स्वरूप ते स्वरूप याविषयी थोडंसं आम्हाला सांगा.
अनेक महत्वाचे फरक आहेत. म्हणजे वैद्यकीय महाविद्यालयांचं प्रमुखपणे नियंत्रण हे मेडिकल युनिव्हर्सिटी किंवा आरोग्य विज्ञान विद्यापीठ करतं.
हम्म.
त्यांचं सगळं एक स्वायत्त
नाही, कारण हा जो प्रश्न आहे ना हा सर्वसामान्यांच्या मनात येतो, म्हणजे आपले जे स्टुडंट असणार आहेत, हा एकच, मग लोकांचा नॅचरली असा विचार होतो की अरे मग ही विद्याशाखा आहे आणि इथे एक विद्यापीठ आहे, मग यांच्यात नक्की फरक काय, तर ते कुठेतरी आपल्याला कळलं पाहिजे.
हो, आणि एकाच गावात दोन संस्था. हा, सामान्यपणे सांगायचं झालं तर एक असं आहे की ग्रॅज्युएट किंवा पदवी आणि पदव्युत्तर हे प्रशिक्षण मुख्यतः त्या विद्यापीठामार्फत होणार आहे, आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत.
हम्म हम्म बरोबर, आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत.
आणि आमचं जे विद्यापीठ आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आरोग्य विद्याशाखा, आम्ही मुख्यतः आहे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस किंवा सर्टिफिकेट कोर्सेस किंवा नॉन सर्टिफिकेट कोर्सेस, म्हणजे ज्याला सर्टिफिकेटची गरज नाहीये.
बर,
उदाहरणार्थ मगाशी मी सापांबद्दल सांगितलं, त्याला सर्टिफिकेट देण्याची गरज नाहीये, व स्वयंसेवा स्वयंसेवकांचं प्रशिक्षण आहे.
हो हो बर,
असे जे छोटे अभ्यासक्रम आहेत जे प्राथमिक आरोग्य सेवा या कॅटेगरीत मोडणार आहेत, त्याचं मुख्यतः आम्ही हे काम करणार आहोत.
या सदरात मोडतात, बरोबर.
पण असं जरी असलं तरी दोन्ही विद्यापीठांमध्ये एक सामंजस्य करार झालेला आहे की काही काही कार्यक्रम असे जे कॉमन आहे.
हम्म बर
उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल प्रॅक्टिशनर्सची प्रचंड संख्या आहे.
बर
आता यांना हे सगळे पदवीधर आहेत, त्यातले काही अपदवीधर पण आहेत, म्हणजे काही लोकांना पदवी नाहीये, पण अनेक पॅथीचे लोक त्याच्यामध्ये आहेत.
हम्म हम्म
तर या सगळ्या मंडळींना आधुनिक औषधशास्त्राचं थोडंफार जर ज्ञान द्यायचं झालं तर आम्ही दोन्ही विद्यापीठ म्हणून काम करू शकतो.
हम्म हम्म हम्म
म्हणजे टेक्नो टेक्निकल एक्सपर्टाईज ते पुरवतील, त्यांच्या जे काही वैद्यकीय महाविद्यालय आहेत त्यांच्या एक्सपर्टाईज ते पुरवतील, आणि आमचं हे व्हर्च्युअल लर्निंग क्लासरूम आणि ओपन डिस्टन्स लर्निंग सिस्टीम म्हणजे मुक्त शिक्षण व्यवस्था या दोन्हीची सांगड घालून ते जे काही मटेरियल आहे किंवा ती जी काही शिक्षणाची अभ्यासक्रम आहे तो आम्ही पसरवण्यासाठी या यंत्रणेचा वापर करू.
क्या बात, वा, हम्म हम्म हम्म
म्हणजे सामंजस्य करार आमच्यामध्ये आहे आणि सध्याचे डॉक्टर रवी बापट जे कुलगुरू आहेत ते या दृष्टीने फारच उत्साहात आहेत आणि मला असं वाटतं की हे चांगली संधी आहे हे काम करण्याची.
हो,
आणि अनेक कार्यक्रम आम्ही आखलेले आहेत आणि कदाचित या वर्षभरात आम्ही काही नवे कार्यक्रम लोकांसमोर मांडू शकू असं मला वाटतं.
क्या बात. एक आणखीन एक असा छोटा प्रश्न विचारावा असं वाटतो की खाजगी वैद्यकीय क्षेत्र जे आहे त्या क्षेत्राला आपल्या विद्याशाखेचा काही फायदा आहे का, किंवा त्यांच्याकडून आपल्याला काही फायदा घेता येऊ शकणार आहे का, काही कोर्सेस डेव्हलपमेंट बाबत म्हणा, किंवा आपण काही डेव्हलप केलं तर त्यांना काही उपयोग होणार आहे का, म्हणजे व्हाईस वर्सा असं काही होऊ शकेल का?
हो हो, खाजगी वैद्यकीय क्षेत्र हे फार प्रचंड क्षेत्र आहे.
राईट,
म्हणजे नव्या अंदाजांप्रमाणे महाराष्ट्रातलं खाजगी वैद्यकीय क्षेत्र ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी टक्के रुग्णसेवा ह्या खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत.
बरोबर,
त्यामुळे जसं गव्हर्नमेंटला विसरून तुम्ही चालणार नाही, त्याच्यापेक्षा खाजगी क्षेत्राला विसरून चालणार नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म हो अगदी,
तर त्याच्यामध्ये आम्ही मुख्यतः दोन गोष्टी करणार आहोत सुरुवातीला.
हम्म
एक तर तुम्हाला मी सांगितलं की त्यांचं जे मुख्य वैद्यकीय शिक्षण आहे ते आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडे आहे.
बर
आम्ही काय करणार आहोत की मगाशी तुम्हाला रुग्णालय सहाय्यक असं मी सांगितलं की रुग्णालयात मदत करणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांचं प्रशिक्षण करण्याचं ते लाखभर लोक असतील.
हम्म हम्म हम्म
तर त्यांचं प्रशिक्षण करण्याचं एक मोठं आम्ही कमी काम हाती घेणार आहोत. दुसरं असं की जे काही ग्रामीण भागात डॉक्टर्स आहेत त्यांना काही किमान औषधांचा अभ्यासक्रम शिकवावा अशी अनेकांची कल्पना आहे, इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातल्या तांत्रिक अडचणी काही जर जाऊ शकल्या तर तो देखील कार्यक्रम एक मोठ्या प्रमाणावर घेता येईल.
हम्म. बर.
हे दोन जरी कार्यक्रम आम्ही केले तर खाजगी क्षेत्राला मदत तर होईलच, पण त्याची गुणवत्ता वाढणं किंवा लोकांना चांगल्या सेवा मिळणं यासाठी त्याचा प्रचंड सहभाग असणार आहे या सगळ्या अभ्यासक्रमाचा.
हम्म. बर.
त्यामुळे मी पहिल्यापासून जसं सांगतोय की छोटे अभ्यासक्रम करूया, पण ते अभ्यासक्रम असे करू की जे मोठ्या स्केलवर उपयोगी पडतील आणि एकूण जी जनतेचं आणि त्या वैद्यकीय क्षेत्राचं स्तर किंवा फायबर आपण ज्याला म्हणतो ते सुधारेल, अशा पद्धतीचा आमचा कार्यक्रम आहे.
हम्म. प्रयत्न एक राहणार आहे. दुसरं मला असं विचारायचं होतं की मी कुठेतरी वाचलं होतं की युरोप आणि अमेरिकेमध्ये या पेशातले म्हणजे तुमच्या डॉक्टरी पेशातले छोटे छोटे व्यावसायिक किंवा या स्टाईलचे काही अभ्यासक्रम राबवले जातात, तर ह्या पद्धतीचं काही इन्फ्रास्ट्रक्चर आपण इथे निर्माण करणार आहात का?
हम्म. भारतामध्ये करता येईल का? मी याचा युरोप आणि अमेरिकन दौऱ्या अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये याचा प्रत्यक्ष काही संबंध माझा आला तर तिथे मुख्यतः दोन प्रकारचे अभ्यासक्रम अभ्यासक्रम अनेक आहेत, पण मुख्यतः दोन प्रकारचे छोटे अभ्यासक्रम आहेत.
बर. हम्म. हम्म.
एक आहे नर्स प्रॅक्टिशनर नावाचा, हा विशेषतः युरोप आणि अमेरिकेत फार लोकप्रिय प्रकार आहे.
बर. बर.
ज्या ठिकाणी डॉक्टर जाऊ शकत नाही, उदाहरणार्थ अमेरिकेत अनेक खेडी असे आहेत की ज्या ठिकाणी आजही डॉक्टर नाही. आपण अमेरिकेबद्दल फार ऐकतो आणि तिथे एवढी प्रगत व्यवस्था आहे आणि आपले लोक तिथे जाऊन ऑपरेशन्स करून घेतात, पण तिथे अनेक अशी खेडी की ज्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, तर तिथे नर्स प्रॅक्टिशनर्स हे दवाखाने चालवतात आणि तिथल्या लोकांना, तिथले जे ओरिजिनल इंडियन्स आहेत किंवा अगदी मागास भागामध्ये, तर नर्स प्रॅक्टिशनर हे तिथे लोकप्रिय एक प्रकार आहे.
हम्म.
ही नर्स म्हणजे आपल्याकडचीच नर्स साधारणपणे, पण तिला दोन वर्षाचा आणखीन अभ्यासक्रम दिलेला असतो.
हम्म.
नर्स प्रॅक्टिशनर असं त्याला नाव आहे. आणि हे सगळ्या युरोप आणि अमेरिकेत सगळीकडे, आणि जुनी व्यवस्था ही काय आजची व्यवस्था नाही आहे. मागच्या कुलगुरूंनी आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अशा पद्धतीचा प्रस्ताव एक केंद्र सरकारकडे पाठवला आहे की नर्स प्रॅक्टिशनर असा एक कोर्स आपण चालू करूया.
बर. बर.
जर कधी कौन्सिलनी आणि केंद्र शासनाने मान्य केलं तर अशा पद्धतीचे अभ्यासक्रम करणं हे आपल्याला सहज शक्य आहे.
हम्म. हम्म.
दुसरा एक अभ्यासक्रम असा आहे फिजिशियन असिस्टंट. तर फिजिशियन असिस्टंट हा जो कोर्स आहे हा व्हिएतनाम वॉरमध्ये अमेरिकेने तयार केला.
हम्म.
नर्सेस जायला तयार नव्हते, डॉक्टर जायला तयार नव्हते, त्यामुळे मग हे तरुणांना प्रशिक्षण द्यायचं आणि तिकडे पाठवायचं.
हो हो हो. पाठवायचं.
तर त्या तशी एक व्यवस्था तिथे आहे आणि ती देखील व्यवस्था फार लोकप्रिय आहे आणि ते आता दृढमूल झालेली आहे.
बरं.
अशा पद्धतीचे छोटे अभ्यासक्रम आपल्याकडे शक्य आहे. आपण फार वैद्यकीय अभ्यासक्रमांना धरून बसू नये, ते महागही होत चाललेले आहेत आणि आपल्याकडचे प्रश्न सोडवायला अशा पद्धतीच्या कोर्सेसचा जास्ती उपयोग होऊ शकेल, पण त्यातून सरकारांनी आणि विद्यापीठांनी वाट काढली पाहिजे.
बरं. सर, मला असं म्हणायचं आहे की एकंदरीतच वैद्यकीय शिक्षण हे महाग असतं असतंच म्हणजे ते. आणि मध्ये आपण वाचलं की एक फार मोठं फी वाढी संबंधीचं आंदोलनही या क्षेत्राबाबत झालं होतं, तर याविषयी आपलं काय मत आहे?
खरी गोष्ट आहे की वैद्यकीय शिक्षणाच्या फीज वाढलेल्या आहेत आणि अनेक लोकांना दुरापास्त आहे, ही गोष्ट खरी आहे. पण मला माझा ह्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे इतरांपेक्षा, की महाराष्ट्राची गरज भागवायची असेल तर डॉक्टर्सची गरज इतकी नाहीये. महाराष्ट्रातल्या ग्रामीण जनतेला जिथे सेवा पोचलेली नाहीत असे साठ सत्तर टक्के क्षेत्र आहे ज्या ठिकाणी डॉक्टर आजही जात नाहीत. तुम्ही किती डॉक्टर जरी तयार केले तरी ते जात नाहीत तिथे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हा जो काही प्रश्न आहे तो वेगळ्या दृष्टिकोनातून सोडवायला लागेल. म्हणजे मी म्हणतो तसे छोटे अभ्यासक्रम जर केले वर्षभराचे, दोन वर्षाचे, त्याला काउन्सिल्सनी मान्यता देणं आणि अशा लोकांना मर्यादित स्वरूपात परवानगी देणं आणि मर्यादित गावांमध्ये काम करायला लावणं, अशा किंवा पन्नास औषधं वापरायला देणं, म्हणजे मर्यादित स्वरूपाचे काही कोर्सेस तुम्ही केले, छोटे अभ्यासक्रम केले आणि ते गावातल्या लोकांना दिले तर त्याचा खरा आपला प्रश्न सोडवायला, म्हणजे महाराष्ट्राचा प्रश्न सोडवायला त्याची जास्ती मदत होईल.
हम्म. हम्म. बर. हम्म. करेक्ट.
पण फीज भरून तो प्रश्न सुटणार नाहीये.
हम्म.
म्हणजे समजा उद्या दहा लाख फीज आली, ते दहा लाख फी भरणारे कोणी काही असतीलच, पण त्यांना दहा लाखच्या डॉक्टरला फी देणारा पेशंट शिल्लक असेल की नाही ह्याच्याबद्दल मला शंका आहे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ते कदाचित काही टक्केच असतील.
बर.
त्यामुळे रुग्णांचं खिसा जर बघता आपण जर नियोजन केलं तर या फीजचे डॉक्टर हे फार स्पर्धेमध्ये पुढे टिकू शकणार नाहीत किंवा ते तोट्यामध्ये जाईल हे सगळं क्षेत्र, असं एक मला कल्पना, माझी अशी कल्पना आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे छोट्या अभ्यासक्रमाकडे वळणं महाराष्ट्राने हे माझं एक वैयक्तिक मत आहे.
हम्म. पण म्हणजे असं असं आम्ही समजायला हरकत नाही की आपण मुक्त विद्यापीठातर्फे जे काय अभ्यासक्रम राबवणार आहात त्याची फी ही एक परवडणारी असेल लोकांना, असं म्हणायला हरकत नाही.
ते हो, याच्या फी तुलनेने फारच कमी असतात, म्हणजे त्याच्या शतांश सहस्त्रांश पटीमध्ये ते असतील आणि लोकांना त्याचा जास्ती उपयोग असेल.
बर. क्या बात.
कदाचित उत्पन्न कमवायला किंवा त्या पद्धतीचा पैसा मिळवायला कदाचित उपयोगी पडणार नाहीत ते, कारण तुम्ही मुख्यतः हे गरीब लोकांसाठी हे कोर्सेस आहेत.
बर. हम्म.
त्यातले वस्तुतः त्यातले बरेच कोर्सेस हे सबसिडाईज करायला लागणार आहेत.
हम्म.
उदाहरणार्थ दाई प्रशिक्षण ही काय ती किती जरी फी असली तरी भरू शकणार नाही.
हम्म. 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 एड्स विषयी तुम्ही काही काम करत आहात का, म्हणजे किंवा करणार आहात का?
एड्स बद्दल बऱ्याच गोष्टी प्रस्तावित आहेत. उदाहरणार्थ एड्स काउन्सिलसाठी कोर्स प्रस्तावित आहे, पण त्याआधी निदान आपल्या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांची, आणि त्यांची संख्या कमी नाहीये, सव्वा लाख हे विद्यार्थी दरवर्षी आपल्या विद्यापीठामध्ये नाव नोंदवतात आणि सात आठ लाख त्यांची एकत्रित संख्या आहे आणि एलमनी म्हणजे पास स्टुडंट जर लक्षात घ्यायचं तर कित्येक लाखांमध्ये जाईल.
बर. हम्म. नाव नोंदवतात. हम्म.
तर अशा निदान नवीन एंट्रन्ससाठी एक आम्ही छोटी पुस्तिका तयार केली, तर ती पुस्तिका आम्ही मोफत त्यांना देतोय आणि त्यामध्ये एड्सबद्दल आणि एच I V बद्दल बहुतेक सगळी आवश्यक तेवढी माहिती मराठीमध्ये आहे आणि ती आता प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे पुढच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना देण्याची आम्ही व्यवस्था करतोय.
बर. बर. बरोबर.
इथून आम्ही सुरुवात करतोय आणि लोकशिक्षण हेच त्याचं सगळ्यात मोठं साधन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निदान विद्यार्थी विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये तरी एच I V एड्सला पायबंद बसू शकेल असा आपण प्रयत्न करतोय.
सर, तुम्ही हे आरोग्य शिक्षणाचं जे शिवधनुष्य उचललेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली मुक्त विद्यापीठाच्या मार्फत, ते खरोखर एक महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानास्पदच घटना आहे आणि मी तुम्हाला त्याच्यात सुयश चिंतितो. आणि आज आपण इथे आलात आणि आम्हाला आपल्या अभ्यासक्रमाविषयी, आपल्या उपक्रमाविषयी माहिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.